Hello hello.
सुस्वागतम स्वागतम. माझ्या तमाम रसिक बंधू भगिनींना माझ्या दुसऱ्या बारीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. राकेश बुवा, गांडीव धनुष्याचा विषय बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आम्ही पुरुषाची बाजू मांडत असताना जर बुवा डबल मिनिंग मध्ये जर मी बोललो तर ही कोकणची लोककला आहे, ती जोपासायला घेतली मी, नाहीतर बुवा फाडून काढी. मला सांगायचं नाही ते. तुम्ही बाईची बाजू मांडणार, मला माहिती आहे गवळण राधाकृष्णाची, म्हणून काही काही शाहीर बुवा म्हणतात की दोन दोन बायका कृष्णाच्या. आम्ही जर त्याचं विश्लेषण केलं ना तर हा लेडीज वर्ग राहणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आणि जे गीत गीता भागवत पुराण जे त्यातलं आपण गायन करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून बुवा त्या अर्जुनानं गांडीव धनुष्य मारला, हे लक्षात घ्या. फक्त फाड फाड बोलायचं म्हणजे फाडायचं तेवढंच, ते बुवा सोडा. भाले भालेची फाडून सोडली मी, आता कमी केलं, हे लक्षात घ्या. बारीला सुरुवात करतोय, रसिक जणू पेटवणार आज बघा. धन्यवाद बुवा. शाहीर म्हणून केलेले मी म्हणलं बुवा की भोकत बुवा म्हणतात आम्ही नाही वागत, आमचा ताट आहे. बुवा चपटायच तू आजच्या बारीचा. बोलू काय मी जर बोललो ना बुवा आजच्या बारीचा तू चपटा, कारण बाईची बाजू म्हणताय तुम्हीच म्हणताय बापिया पुरुष असा सडकून लागेल ना बुवा तुला, कळलं काय बुवा? त्यानंतर बुवा म्हणतात की गेलेली बाप होणार नाही म्हणे तुला माफ, घरात असून सुंदरा अजून चार फिरवी तुझा काय होतंय, ताकद आहे माझ्या, जरी बुवा खुर्चीत बसलो तरी चार फिरवी. इंद्राचा विषय म्हणे, इंद्रान किती जरी भोगलं बुवा माहितीये का तुला, दिसतं म्हणून फक्त बोलायचं. म्हणून काय म्हणतोय बघा, बैल म्हणे बसून, अरे ठेवलंय वज बैला खाली बसेला, आणि या राजेश बुवाच्या खालून नागर घुसेला. बरोबर आहे ना? आपण शेतकरी बांधव, बैल बसला ना बुवा नंदीची, जो नंदी आहे शंकराला बुवा ऐकलं ना, शंकराला बुवा नंदी ऐकलं नाही, बैल बसला तरी बुवा असा नागर घुसवीन आणि अशी भेट पाडून ठेवीन ना, अंत नाही लागणार. कुरुक्षेत्रात नागर फिरवला होता, तिथला विषय आहे. आणि मला सांगायचं ना बुवा यमक जुळतो पुराण पोत, हे मला सांगायचं नाही, मी सोडून दिलंय ते. नाही तर लोकांना माहिती आहे, यांनी बघितलेलं आहे कार्यक्रम मी काय करतो ते. वाजवू जातो एक गाणं घेऊया, इलाज नाही. धन्यवाद सज्जनो. शाहीर म्हणून गेले की आयोजकांनी आजचा कार्यक्रम ठेवला, काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन होईल बुवा. शिंगलबारी असं शाहीर म्हणतात की शाहिरांनी शिंगलबारी पद्धतीत पहिली बारी सादर केली. गवळण जर बुवा डबल मिनिंग गातो तर हा लेडीज वर्ग आहे या ठिकाणी. अजून काय प्रेमाचं दिलं की लोकांना म्हणतात प्रेमाचं देतो, डबल मिनिंग गायला की म्हणतात झिमण बुवा चावट गातो, यांना लागायचं तरी कसं? तुम्ही सांगा, तर त्या पद्धतीत बारी करतो बुवा. पहिल्या बारीत सांगा की झिमण बुवा तुम्ही कार्यक्रम चालू म्हणजे माझी बारी सादर करत असताना तुमचे जर यांची माझी अजून एक बारी आहे सात तारखेला, त्या बारीत ओपन चॅलेंज करून सांगा की झिमण बुवा तुमच्या पद्धतीत तुम्ही बारी करा, कशी बारी ठेवतो पुढे ते बघा, रडाल बुवा. हम्म. अरे विचार करू न पक्का, अरे त्या सैनिका वेडा, विचार करू न पक्का त्या सैनिका वेडा, अरे होणार इथे हराडा. ओ राजेश बुवा, होणार इथे हराडा राडा, लावया राजेशाला घोडा, होणार इथे हराडा राडा, या बुवाला लावू घोडा.
अरे विचार करून पक्का त्या सैनिका वेडा, विचार करून पक्का त्या सैनिका वेडा, होणार इथे हा राडा राडा, राजेश बुवाला घोडा, होणार इथे हा राडा राडा, लावूया याला घोडा. धन्यवाद रसिकजनो. आयोजकांनी पाच मिनिटं दिली होती, पाच मिनिटात आवरता कार्यक्रम घेतोय. बुवा लक्ष असावं. खरोखर रसिकजनो, Shakti tura हा भांडवल करत असतो. शाहिरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, कारण हा हाडाचा कलाकार आहे बुवा, जे उत्तर दिलं ते खरोखर योग्य आहे. रंगमंचावर यायचं आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत करणार आहे. मित्रांनो, आठ वर्ष या मुंबई रंगमंचावर आठ वर्ष हा प्रश्न विचारत होतो. शाहिरांनी स्वरूप सांगितलेलं आहे, असो, पण जे स्वरूप सांगितलं ते योग्य आहे. बुवा आमच्या मंडळाच्या वतीने आमचे बंधू जितेंद्र झिमण, शुभम झिमण, सुयोग झिमण, अजय कौचे, दीपेश किर्लोटकर हे स्वागत करतील. यायचं. धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. रसिकजनो, हा शाहीर असा आहे की बापाच्या अभ्यासात वाढलो पण कधी खोटं बोलणार नाही, म्हणून शाहिरांना काही शाहिरांना नडलोय. बुवा एक तुमच्यासाठी गीत लक्ष असावं. हम्म. हो, अरे लागलेला डागा कधी घासून जाईल का, आणि सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? अन शिळ खाणारी शिळ खाणारी पुरणपोळी कधी खाईल का? अनपतिव्रता नार बुवा तुझी बायकाकडे कधी पाहिल का? असो. हम्म. अरे मोह सोडून कर जरा तू रे वार. विषय बघा बुवा, मोह सोडून कर जरा तू रे वार. अरे दे जरा ताणून बुवा, देतो या ताणून या चारे गांडीवर, देतो या ताणून या चारे गांडीवर. सोडून दे जरा तू रे वार, मोहा सोडून दे जरा तू रे वार. श्री कृष्ण बोले अर्जुना, श्री कृष्ण बोले अर्जुना, कधी करशील तू रे पुन्हा? कर्ण हा शोभे कुंतीला रे रणारे, कर्ण हा शोभे कुंतीला तो रणारे. वा अर्पिलाय या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
यावे तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
हे अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
ये अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हे उपेक्षू नको गुणवंतानंता, प्रभू नायका वाकडे हेचे आता.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.